हॅलो, मी प्रमिला. वर्षभराच्या प्लॅनिंगनंतर फायनली आज आम्ही निघालो आहोत 2 दिवसाच्या ट्रिपसाठी. मला तर असं वाटतं की मी माझ्या एवढ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा माझ्या मैत्रिणींबरोबर फिरायला चालले आहे. ठरवलं होतं की ट्रेन येताना मस्तपैकी व्हिडिओ काढूया, चढताना व्हिडिओ काढूया, पण ट्रेन येताना जी धडधड असते मनामध्ये, चढण्याची जी उत्सुकता असते, त्या गडबडीमध्ये माझा व्हिडिओ काढायचा राहूनच गेला. 4 महिन्यापूर्वीच आम्ही मत्स्यगंधा एक्सप्रेसचं तिकीट बुक केलं होतं, त्यामुळे सीटचा काहीच प्रॉब्लेम झाला नाही. 3:45ची आमची ट्रेन होती. गप्पा मारता मारता संध्याकाळ कशी झाली, 8 कसे वाजले तेही समजलं नाही. सगळ्यांनी वेगवेगळे पदार्थ बनवून आणले होते आणि मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. जेवणामध्ये एवढे सारे पदार्थ होते, घरामध्ये एवढे पदार्थ आपल्याला खायला मिळालेच नसते. जेवण झाल्यानंतर मावशींनी प्रार्थना म्हटली. आपल्या फॅमिलीबरोबर आपण नेहमीच जातो, पण आपण मैत्रिणींबरोबर जेव्हा जातो तेव्हा जो काही आनंद असतो, जो काही उत्साह असतो, तो काही वेगळाच असतो. तसंच माझ्या बाबतीत होतं. इतका आनंद झाला होता मला, खूप दिवसानंतर मी माझ्या मैत्रिणींबरोबर फिरायला चालले होते. सकाळी लवकर उठायचं होतं, कारण की आमची ट्रेन 3:30 ते 4च्या दरम्यान गोकर्ण स्टेशनला पोहोचणार होती. आम्हाला गोकर्ण स्टेशनला उतरायचं होतं. तर सकाळी आम्ही पहाटे 4च्या दरम्यान गोकर्ण स्टेशनला पोहोचलो. आम्ही ट्रेनमधून खाली उतरलो तेव्हा भरपूर काळोख होता. मुंबईच्या स्टेशनवरती जेव्हा आपण अपरात्रीसुद्धा उतरतो तेव्हा भरपूर अशी वर्दळ असते, पण इथे अजिबात वर्दळ नव्हती. जेवढे काही प्रवासी उतरले होते तेवढेच होते, बाकीचं सगळं शुकशुकाट होता. एवढा अंधारातसुद्धा आम्ही एका माणसाला व्हिडिओ काढायला सांगितला, कारण आपण बायका अंधार असो नाही तर दिवस असो, कधीही एनी टाईम आपण फोटो काढण्यासाठी तयारच असतो. तर आम्ही फोटो काढत होतो तर तिथे एक गाय आली, कारण आमच्याकडे ना भरपूर असं शिळं राहिलं होतं, त्याच्या वासानेच ती गाय आमच्या मागे लागली होती. अंधारातूनच आम्ही एक टॅक्सी शोधली, आम्हाला हॉटेलवरती जायचं होतं. मग त्या टॅक्सीने आम्ही हॉटेलवर गेलो. जवळजवळ आम्हाला हॉटेलवर पोहोचायला सकाळचे 5:30 ते 6 वाजले. सगळ्याजणी आम्ही फ्रेश होऊन मस्तपैकी सफेद रंगाच्या साड्या घातल्या. अगोदरच आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की सगळ्यांनी सफेद रंगाच्या साड्या घेऊन यायच्या आणि छान तयार होऊन आम्ही चाललो आहोत गणपती मंदिराकडे. इथे आहे प्राचीन काळातील गणपती मंदिर. या मंदिरात की नाही दर्शनासाठी स्त्रियांनी साडी किंवा ड्रेसच घालायचा. पुरुषांना इथे दर्शनासाठी पॅन्ट शर्ट अलाव नाही आहे, तर लुंगी घालून इथे दर्शनासाठी यावं लागतं. पहाटे आम्ही लवकर गेलो होतो, त्यामुळे दर्शनासाठी गर्दी नव्हती, पटकन दर्शन झाले. आतमध्ये काही कॅमेरा घेऊन जाता आला नाही, त्यामुळे इथपर्यंतच आम्ही व्हिडिओ काढला. आजूबाजूला भरपूर सारी दुकानं आहेत, पण पहाटे लवकर गेलो होतो त्यामुळे एकच दुकान उघडं होतं. या मंदिराच्या जवळच भरपूर सारे हॉटेल्स आहेत जिथे तुम्ही रूम घेऊन राहू शकता. आम्हीसुद्धा इथे जवळच एक हॉटेलमध्ये रूम घेतली होती.
इथे हे मसाल्याचं दुकान आहे. या दुकानामध्ये अगदी रिझनेबल भावामध्ये छान असा मसाला भेटतो. गोकर्णाला रात्रीचा पाऊस पडला होता, त्यामुळे सगळीकडे चिकचिक होती. थोडंसं अंतर चालून गेल्यावर इथे एक आहे शिवमंदिर. या मंदिराचा एक प्राचीन इतिहास आहे, तो म्हणजे रावणाने घोर तपश्चर्या करून महादेवांकडून शिवलिंग मिळवले आणि ते शिवलिंग चुकून खाली ठेवले. नंतर ते खेचून काढताना त्याचे अनेक भाग झाले आणि त्याचा उरलेला भाग या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये त्याच शिवलिंगाला हात लावून दर्शन करता येते. आम्ही सुद्धा छान असे दर्शन केले, नंतर बाहेर आलो, फोटो काढले. या मंदिरात सुद्धा पुरुषांना पॅन्ट शर्ट घालून जाणे अलाव नाहीये, लुंगी लावूनच आतमध्ये जाता येते. इथे सुद्धा भरपूर सारी दुकानं आहे. नंतर आम्ही येथे एका हॉटेलमध्ये नाश्ता केला. नाश्त्यामध्ये आम्ही इडली आणि सांबार खाल्लं. नंतर आम्ही हॉटेलवर जाऊन कपडे वगैरे चेंज केले आणि आता आम्हाला जायचं होतं मुरुडेश्वरला. मुरुडेश्वरला जाण्यासाठी आम्ही एका टॅक्सीवाल्याला विचारलं तर त्यांनी आम्हाला 2500 रुपये सांगितले 6 जणींचे. पण आमच्या मैत्रिणीमध्ये एक आमची मैत्रीण आहे टीचर, तिने भरपूर सर्च केलं होतं की गोकर्णपासून मुरुडेश्वरपर्यंत कसं जायचं, म्हणून आम्ही गोकर्ण बस डेपोजवळ आलो. इथून मुरुडेश्वरला जाण्यासाठी बस सुटतात, पण आम्ही नाश्ता करत होतो त्या नादामध्ये आमची डायरेक्टली मुरुडेश्वरला जाणारी बस चुकली आणि त्यानंतर आम्हाला कुंता गावापर्यंत पोहोचवणारी एक बस भेटली. त्या बसमध्ये आम्ही चढलो आणि मस्तपैकी असं बाहेरचं छान असा निसर्ग सौंदर्याचा व्हिडिओ काढला. इथे भरपूर समुद्र आहेत, जिथे पाहावे तिथे समुद्र आणि मस्त अशी नारळाची झाडं. अगदी तुम्ही कोकणातच आल्यासारखे तुम्हाला वाटेल, इतकं छान असं इथे दृश्य आहे. मस्त असे आम्ही व्हिडिओ काढले. इथे फिरण्यासाठी अगदी प्रायव्हेट गाडी करण्याची काहीच गरज नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट भरपूर प्रमाणात आहेत. अगदी अर्धा अर्धा तासामध्ये किंवा 15 मिनिटामध्ये सुद्धा इथे बस भरपूर आहेत. त्यामुळे त्या बसचा तुम्ही उपयोग करून कुठेही फिरू शकता. अगदी कमी पैसे लागतात, जास्त पैसे तुमचे इथे खर्चसुद्धा होणार नाही. 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही उतरलो कुंता गावाला. इथे आम्ही चौकशी केली तर इथली भाषा जरा वेगळीच होती. आम्हाला त्यांची भाषा कळेना आणि त्यांना आमची भाषा कळेना. बसवरती सुद्धा नाव लिहिले, तुम्हाला जर वाचता येत असेल तर नक्की वाचून मला सांगा काय नाव आहे. जवळचं पाणी संपलं आणि खूप तहान लागली होती म्हणून एका स्टॉलवरती गेलो पाणी आणायला. तर आमची बडबड ऐकून तिथे एक माणूस उभा होता महाराष्ट्रीयन, त्यांनीच आम्हाला सांगितलं की तुम्हाला मुरुडेश्वरला जायचं आहे बहुतेक, तर ही ही बस पकडा आणि मुरुडेश्वरला जा, तुम्ही पटकन मुरुडेश्वरला पोहोचू शकाल. तर त्या बसने आमचा परत पुढचा प्रवास चालू झाला. बसमधून छान असं दृश्य मला दिसत होतं म्हणून मी मस्त असे व्हिडिओ काढले. नजर पुरत नाही इथपर्यंत अथांग असा पसरलेला समुद्र, इतकं छान वाटत होतं म्हणून सांगू. दोन्ही बाजूला समुद्र आणि मधून आमची गाडी चालली आहे.
तर इथे जर तुमच्याकडे कर्नाटक राज्यामध्ये तुम्ही राहत असाल तर बसला एकही तुम्हाला रुपये खर्च करायची गरज नाही, कारण तुम्ही आधार कार्ड दाखवलं ना तर तुम्हाला तिकीट फ्रीमध्ये भेटेल. पण आम्ही पडलो महाराष्ट्र स्टेटमधले, त्यामुळे आम्हाला तिकीट काढल्याशिवाय पर्याय नव्हता. इथेसुद्धा आम्हाला 1 ते 1.5 तास लागला. 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो मुरुडेश्वरला. मुरुडेश्वरला उतरल्यानंतर तिथेच एक काउंटर आहे, तिथे तुम्ही तुमची बॅग ठेवू शकता. बॅग ठेवून आम्ही पटकन निघालो मंदिराकडे, कारण आम्हाला वाटलं होतं की 12 वाजता मंदिर बंद होणार आहे, पण तिथे गेल्यानंतर कळालं की 12 नाही, 1 वाजता मंदिर बंद होत आहे. मग थोडासा वेळ होता, पण तरीसुद्धा आम्ही पळत पळत आलो, कारण वरून एवढं ऊन लागत होतं. तिथेच एक जवळ चप्पल स्टँड आहे, तिथे चप्पला काढल्या आणि आम्ही निघालो मंदिराकडे. तर इथे एक लिफ्ट आहे, वरती जाऊन तुम्ही शंकराची ती जी मूर्ती आहे ती पाहू शकता. तर लहान मुलांसाठी 10 रुपयाचं तिकीट आहे आणि मोठ्या माणसासाठी 20 रुपयाचं तिकीट आहे. पण म्हटलं आधी दर्शन करून घेऊया आणि नंतर लिफ्टने वरती जाऊन आपण शंकराची मूर्ती पाहूया. म्हणून आमच्या मॅडम आम्हाला पटापट चालायला सांगतायत आणि आम्ही त्यांच्या मागे पळतोय. अशा पद्धतीने आम्ही दर्शन केलं. आता कसं प्रत्येक ठिकाणी गाभाऱ्यामध्ये आपण कॅमेरा किंवा मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही. वेगवेगळ्या पोजमध्ये आम्ही सगळ्यांनी फोटो काढले. नंतर लिफ्टने आम्ही वरती गेलो. इथे एक खिडकी आहे आणि त्या खिडकीमधून ही शंकराची अशी भव्य दिव्य मूर्ती दिसते. अथांग पसरलेला हा समुद्र आणि ही छान अशी मूर्ती, इतकं छान दृश्य दिसतं ना. प्रत्येकजण आपापल्या कॅमेरामध्ये, मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होते, फोटो काढत होते आणि हे दृश्य आपल्या कॅमेरामध्ये बंद करून घेत होते. तुम्हालाही कधी वेळ भेटला तर नक्की तुम्ही गोकर्ण आणि मुरुडेश्वरला एकदा जरूर जाऊन या. लिफ्टने वरती जाऊन तुम्ही ही मूर्ती पाहिली होती आणि तीच मूर्ती तुम्ही नंतर जवळूनसुद्धा पाहू शकता. थोडंसं खाली यायचं आणि नंतर तिथून पुढे थोडंसं चालत आल्यानंतर ही मूर्ती तुम्ही अगदी जवळून पाहू शकता. तर इथे बघा, रावणाने जेव्हा गणपतीच्या हातामध्ये पिंड दिली होती तेव्हाचं दृश्य हे रेखाटलेलं आहे मूर्तीच्या स्वरूपामध्ये. तर इथे बघा, ह्या आमच्या मावशी डोक्यावर रुमाल ठेवून ऊन एन्जॉय करतायत. मंदिराजवळच पार्किंगची सुद्धा सोय आहे. मंदिराच्या परिसरातच महाप्रसादाची सोय आहे, तिथे आम्ही प्रसाद घेतला. काउंटरवरून बॅगा घेतल्या आणि ऑटो केली. ऑटो करून आम्ही आलो आहोत मुरुडेश्वर स्टेशनला. मुरुडेश्वर स्टेशनवरून आम्ही जाणार आहोत पॅसेंजर करून उडपीला. त्यासाठी आमची ट्रेन होती 4:30ची. तर 4:30च्या आसपास आम्ही इथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर पाहतो तर सगळीकडे अगदी शुकशुकाट. आपल्यासारखं कुठेही नाही बघायला गेलं तर मुंबईसारखं कुठेही गर्दी नाही आहे. आम्ही इथे गाडीची वाट बघत स्टेशनवर बसलो होतो, तर आमच्यासोबत ही गायसुद्धा आली. इथे तुम्ही गायी बघाल तर अगदी छोट्या छोट्या उंचीच्या आहेत. आपल्याकडे गायी कशा मोठ्या असतात, या गायी अगदी वासरासारख्या छोट्या छोट्या दिसतात. आम्हाला वाटलं आता ही आमच्याबरोबर येते की काय उडपीला. इकडे कसं गाडीचं काही नेमच नाही, टायमावर कधी गाडी येतच नाही. आमची गाडी 4:30ला येणार होती, ती अगदी आली 7:30 वाजता. अगदी आम्ही कंटाळलो होतो वाट पाहून पाहून. एकदाची गाडी आली आणि आम्ही पोहोचलो.
उडपीला. उडपीला आम्ही रात्री 9:30 वाजता पोहोचलो. उडपी स्टेशनवरून आम्ही ऑटो करून श्रीकृष्ण मंदिराच्या जवळ असणाऱ्या संस्थेच्या हॉटेलमध्ये तिथे आम्ही रूम्स घेतले आणि सकाळी पहाटे उठून तयारी करून आम्ही आलो आहोत इथे श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये. तर इथे आहे मस्त असे श्रीकृष्णाचं मंदिर. या मंदिरामध्ये तुम्ही जर दर्शनाला गेला तर अगदी छोटीशी खिडकी आहे आणि त्या खिडकीमधूनच श्रीकृष्णाचं आपल्याला दर्शन घ्यावं लागतं. इथे आरती झाली. आरती झाल्यानंतर आम्ही प्रसाद घेतला आणि बाहेर आलो. या मंदिरात सुद्धा आम्ही पहाटे आलो होतो दर्शनासाठी, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती, पटकन दर्शन झाले. जवळच भरपूर सारी दुकाने आहेत आणि या दुकानांमध्ये छान छान मूर्त्या, समया, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला भेटतील. आम्हीही सगळ्यांनी भरपूर सारी खरेदी केली. आपल्या बायकांची एक सवयच असते, शॉपिंग म्हटलं की आपण कितीही खरेदी केली असेल तरी आपलं मन काही भरत नाही. इथे हे तोरण लावले आहे ते भाताच्या ओंबीपासून बनवलेलं आहे. हे छान असं तोरण मी पहिल्यांदाच पाहिलं, म्हणून मी व्हिडिओसुद्धा याचा काढून घेतला. इथे छान छान वस्तू आहेत विकायला. यामध्ये खलबत्ते, छोटे छोटे पाटे, वरवंटे, अशा मूर्त्या, अजून काही काही बऱ्याच साऱ्या वस्तू होत्या. इथेच जवळचा हा परिसर आहे. आम्ही जिथे राहिलो होतो तिथे आम्ही सगळ्यांनी मिळून फोटो काढले. ह्याच संस्थेमध्ये आम्ही राहिलो होतो. इथे छान असं रिझनेबल अशा भावामध्ये रूम भेटतात. पुन्हा आम्ही हॉटेलवर गेलो आणि कपडे चेंज केले. आता हे कपडे घालून आम्ही ऑटोमध्ये बसून कुठे चाललो असेल बरं? तर आम्ही चाललो आहोत बीचवरती. गोकर्ण आणि मुरुडेश्वर इथे सुद्धा भरपूर बीच आहेत, पण आम्ही तिथे बीचला न जाता इथे उडपीला बीचला जायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही उडपीच्या बीचवरती जाणार आहोत. तर प्रत्येकी ऑटोला 200 रुपये देऊन आम्ही ह्या बीचवरती पोहोचलो. तर हा आहे उडपीचा मालपे बीच. या बीचवर पोहोचण्यासाठी आम्हाला हॉटेलपासून अर्धा तास लागला ऑटोने. आत जाताना गांधीजींची ही छान मूर्ती आहे. जवळ असणाऱ्या दुकानामधून आम्ही ह्या टोप्या घेतल्या आणि टोप्या घालून मस्तपैकी आम्ही आता हा व्हिडिओ काढतोय. मालपे बीच इतका सुंदर आहे, इतका छान आहे. इथे अजिबातही कचरा आम्हाला कुठे दिसला नाही. मुंबईच्या कोणत्याही बीचवर जा तुम्ही, भरपूर कचरा असतो, आजूबाजूला सगळी बाटल्या वगैरे सगळ्या पडलेल्या असतात. पण इथे आम्हाला एकही बाटली किंवा थोडाही कचरा दिसला नाही. एकदम स्वच्छ आणि क्लीन असा हा बीच आहे. बीचवरती आम्ही भरपूर एन्जॉय केला, भरपूर पाण्यामध्ये खेळलो, नंतर खूप सारे फोटो काढले. आमच्या मावशींनीसुद्धा भरपूर एन्जॉय केलं. एकदम मस्त मस्त असे पोज देऊन त्यांनी फोटो काढले. आम्हीसुद्धा छान छान फोटो काढले. मजा आणि मस्ती करून आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला हा बीच. दुपारचं जेवण करून आम्ही निघालो परत परतीच्या प्रवासाला. तर आम्हाला परत जायचं होतं मुंबईला, म्हणून आम्ही निघालो उडपी स्टेशनवरती. आमची संध्याकाळी मत्स्यगंधा एक्सप्रेस होती, त्याच एक्सप्रेससाठी आम्ही ह्या स्टेशनवर पोचलो आहोत. तर भरपूर सारी गर्दी होती. उडपी स्टेशन हे कसं शहर आहे, त्यामुळे इथे भरपूर गर्दीसुद्धा होती.
2 दिवसाच्या प्रवासानंतर घरची ओढ ही लागतेच. आपल्या बायकांचा एक गुणधर्मच आहे, बाहेर कितीही फिरा पण घरची ओढ काही आपली जात नाही. आणि शेवटी आमची ट्रेन आली. ठाण्यावरून जेव्हा आम्ही ट्रेन पकडली तेव्हा काही आम्हाला व्हिडिओ काढता आला नव्हता, पण आता आम्ही ठरवलं होतं की आता वेळ आहे तर आपण ट्रेनची एंट्री होईल तेव्हा व्हिडिओ काढूया. आणि मस्तपैकी आम्ही असा ट्रेनची एंट्री होताना व्हिडिओ काढला. ट्रेनची एंट्री तर झाली, पण चढताना मात्र आमची घाई गडबड झाली आणि घाई गडबडीत व्हिडिओ काही नीट आमचा काढला गेलाच नाही. मी काही प्रॉपर व्लॉगर नाही आहे, फक्त एक यूट्यूबर आहे आणि मला जसे जमेल तसे मी व्हिडिओ येथे काढले आणि तुमच्यासाठी शेअर केला आहे. तुम्हाला जर आवडले माझे हे व्हिडिओ तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. या मैत्रिणीमधली तुमची मैत्रीण जर असेल तर कमेंटमध्ये तुमच्या मैत्रिणीचं नाव नक्की सांगा. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता आम्ही पोहोचलो ठाणे स्टेशनला. सगळ्यांनी आपल्या परतीच्या प्रवासाला बाय बाय केलं. मी पुन्हा भेटायला येईल तुम्हाला, पण माझे रेसिपीचे व्हिडिओ असतात ते जरूर पहा. आवडले तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.